नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 12वी इंग्रजी विषयाच्या संपूर्ण नोट्ससाठी इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला याविषयी कॉमेंट करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Maharashtra State Board Secondary and Higher Secondary Education Pune यांच्याकडून वर्ग 11वी व 12वीच्या ORAL EXAM इंग्रजी विषयाच्या तोंडी परीक्षा कशी घ्यावी या संदर्भामध्ये काही माहिती आलेली आहे. कोणत्या घटकाला किती मार्क्स आहेत, कशा पद्धतीने मार्क्स आपल्याला हे 20 मार्क्स घेता येतील याविषयी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघूयात. चला तर मग माहिती बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, 20 मार्कासाठीची जी परीक्षा होणार आहे तोंडी परीक्षा, यामध्ये आपल्याला दोन घटक प्रामुख्याने अभ्यासावयाचे आहेत आणि त्या दोन घटकांची टेस्ट आपल्याला द्यावयाची आहे. त्यामध्ये नंबर 1चा घटक आहे टेस्टिंग लिसनिंग स्किल. यामध्ये आपल्याला जवळपास 3 घटकांचा अभ्यास करायचा आहे आणि 3 घटकांची टेस्ट द्यायची आहे आणि हे 10 मार्कासाठी आपल्याला असेल विद्यार्थी मित्रांनो. यानंतर नंबर 2चा जो घटक असणार आहे तो आहे टेस्टिंग स्पीकिंग. हा सुद्धा आपल्याला 10 मार्काचा आहे. आपण सविस्तरपणे बघूयात की नेमके हे दोन्ही घटक कशा कशा पद्धतीचे आहेत. पहिला जो घटक आहे यामध्ये आपल्याला 3 वेगवेगळे उपघटक किंवा प्रश्न विचारले जातील, ज्याला आपण ॲक्टिव्हिटी म्हणूयात. टेस्टिंग लिसनिंगमध्ये ॲक्टिव्हिटी 1 आहे आणि जो हा ॲक्टिव्हिटी 1 आहे तो 5 मार्काचा असेल. या ॲक्टिव्हिटी 1मध्ये आपल्याला या 5 मार्कांची विभागणी कशा पद्धतीने केलेली आहे ते आपण बघूयात. Number 1, ability to focus on the words, mark 1. Number 2, listening for detail oblique retention, mark 2. Number 3, accuracy of answers on understanding, marks 2. विद्यार्थी मित्रांनो, हे जे 3 ॲक्टिव्हिटी टेस्टिंग लिसनिंगमध्ये आपल्याला विचारले जातील या 3पैकी कोणतेही दोनच आपल्याला सोडवावयाचे आहेत, कारण या तीनही ॲक्टिव्हिटीजना 5-5 मार्क्स दिलेले आहेत. आपल्याला यापैकी कोणतेही दोन सोडवावयाचे आहेत. बघा, दुसरी ॲक्टिव्हिटी कशा प्रकारची असेल. यामध्ये ॲक्टिव्हिटी 2 जी आहे यालासुद्धा 5 मार्क्स आहेत. त्या 5 मार्कांची विभागणी कशा पद्धतीने केलेली आहे आपण बघूयात. Number 1, Listen to a short poem. या ठिकाणी एक कविता दिलेली असेल, ती कविता आपल्याला ऐकावयाची आहे. बघा, या ठिकाणी त्या कवितेचा आपल्याला 2 मार्कासाठीचा प्रश्न असेल. फॉर एक्झाम्पल, जिस्ट, पॅराफ्रायझिंग आणि मिनिंग हा 2 मार्काचा प्रश्न आपल्याला विचारला जाईल, तो राईट करायचा आहे. त्याचबरोबर FOS हा सुद्धा 1 मार्काचा प्रश्न आहे, तोही आपल्याला राईट करावयाचा आहे. त्यानंतर रायमिंग वर्ड्स हा 2 मार्काचा प्रश्न असेल, तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी राईट करावयाचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ॲक्टिव्हिटी 2 हे 5 मार्कासाठी आहे. त्याचबरोबर ॲक्टिव्हिटी 3 आपण बघूयात. या ठिकाणी ॲक्टिव्हिटी 3मध्ये listen to a short story, इथे एक शॉर्ट स्टोरी दिलेली असेल, त्यामध्ये ती स्टोरी ऐकल्याच्या नंतर आपल्याला त्या स्टोरीचा थीम हा 2 मार्कासाठी लिहावा लागेल. त्या स्टोरीमध्ये काय मोरल आणि काय व्हॅल्यू दिलेला आहे ते सुद्धा आपल्याला 2 मार्कासाठी लिहावं लागेल. आणि त्याचबरोबर एक प्रश्न असेल सेल्फ ओपिनियनबाबतचा, पर्सनल रिस्पॉन्स ज्याला आपण म्हणू शकतो, हे सुद्धा आपल्याला 1 मार्कासाठी असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या ॲक्टिव्हिटीज 3 ज्या दिलेल्या आहेत त्या वेगवेगळ्या ॲबिलिटीवरती आहेत, ॲक्टिव्हिटी आहेत. यामध्ये पहिली ॲक्टिव्हिटी आपण पाहिली जी की ability to focus on the word आहे. सेकंड आहे ॲक्टिव्हिटी जी आहे listen to a short poem आहे आणि थर्ड ॲक्टिव्हिटी जी आहे listen to a short story. याचबरोबर यामध्ये जे दुसऱ्या प्रकारचे टेस्टिंग आहे ती कोणत्या प्रकारची असेल? बघा या ठिकाणी नंबर 2 टेस्टिंग आणि ती 10 मार्काची आहे, ती आहे स्पीकिंग टेस्ट. आता यामध्ये स्पीकिंग टेस्टमध्ये 5 उपघटक आहेत. या 5 उपघटकांना 2-2 मार्क्स दिलेले आहेत. कोणते कोणते असेल ते बघूयात. नंबर 1 कॉम्प्रेहेन्सिव्ह, याला 2 मार्क्स दिलेले आहेत. त्याचबरोबर प्रिपरेशन हा अशा प्रकारचा एक क्वेश्चन असेल, त्याला 2 मार्क्स दिलेले आहेत. Body language, tone, vocabulary, grammar यापैकी कुठलाही एक प्रश्न विचारला जाईल, त्याला 2 मार्क्स आहेत. बघा या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ॲक्टिव्हिटीजवरती क्वेश्चन विचारलेले आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांना अष्टपैलू करण्याचा प्रयत्न या टेस्टमध्ये आहे आणि वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी या टेस्ट ऑफ स्पीकिंगमध्ये विचारलेले आहेत. नंबर 4चा यामधला जो प्रश्न असणार आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, तो असेल कॉन्टेक्स्ट, नॉवेल्टी किंवा फ्लुएन्सी. आपली कशा प्रकारची स्पीकिंग फ्लुएन्सी आहे यालासुद्धा 2 मार्क्स दिलेले आहेत. त्याचबरोबर पाचवा जो उपप्रश्न असणार आहे तो उपप्रश्न कशा प्रकारचा असणार आहे, तो आहे कम्युनिकेशन, इन्फरन्स किंवा समरायझिंग आणि या प्रश्नालासुद्धा 2 मार्क्स दिलेले आहेत. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, ओरल एक्झामिनेशनमध्ये दोन भाग पाडलेले आहेत. त्यामध्ये टेस्टिंग लिसनिंग 10 मार्कासाठी आणि नंबर 2चा जो पार्ट आहे टेस्टिंग स्पीकिंग हा सुद्धा 10 मार्कासाठी असेल. आणि हे दोन्ही मार्क्स आपल्याला एकूण 20 मार्कासाठी मंडळ परीक्षेमध्ये त्याचबरोबर 11वीच्या परीक्षेमध्ये सुद्धा विचारले जातील. आता या ठिकाणी आपण पुन्हा पाहत असताना बघूयात rubric for assessment of the listening skill and rubric of assessment for the speaking skill कशा पद्धतीने मार्कांची विभागणी केलेली आहे आणि हे 10 आणि 10 मार्क्स जे आहेत ते कशा पद्धतीने आपल्याला मिळवावे लागतील हे या चार्टमध्ये मंडळाकडून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये concentration, listening to the speaking direction, ability on focus, general understanding, listening detail retention, accuracy of answers या प्रश्नांना वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला मार्क्स मिळवावयाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, निश्चित रीतीने तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल. यामध्ये वर्ग 12वीच्या इंग्रजी विषयाच्या ओरल एक्झामिनेशनसाठी सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. Thank you, thank you very.